नमस्कार. देवाला फुले वाहण्यासाठी ती कशी असावी व ती केव्हा तोडावी? देवपूजनासाठी फुले ताजी असावी, न सुकलेली, टवटवीत असावी, न किडलेली व देठांसहित असावी. त्याचप्रमाणे आपोआप गळून पडलेली, डाव्या हाताने खुडलेली, वास घेतलेली आणि चोरून आणलेली फुले सर्वथा वर्ज्य आहेत. तर आता कोणत्या तिथीला किंवा कोणत्या वारी फुले आणि किंवा पत्री तोडू नये? तुळस जर तोडायची असेल तर ती कोणत्या वारी तोडू नाही? मंगळवार, शुक्रवार, रविवार, अमावास्या, पौर्णिमा व संक्रांत या दिवशी तुळस काढू नये. परंतु या दिवशी जर विष्णूची पूजा असेल, उदाहरणार्थ सत्यनारायण वगैरे असे विष्णूची पूजन असेल तर त्या दिवशी तुळशीची क्षमा मागून नमस्कार वगैरे करून तुळशीपत्र काढले तरी चालते. मात्र
एकादशी आणि
द्वादशी तिथी असेल त्या दिवशी अजिबात तुळस तोडू नये. आता बेल, चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावास्या, संक्रांत, सोमवार या दिवशी बेलपत्र काढू नये. आणि जर सोमवारसाठीच आपल्याला महादेवाला बेल व्हायचा असेल तर तो आधीच आणून ठेवावा किंवा जर मिळालाच नाही त्या दिवशी तर महादेवाला आधी वाहिलेला बेल असेल तो पाण्याने धुवून परत वाहिला तरी चालतो असे स्कंदपुराणात सांगितलेले आहे. आता दुर्वा ह्या फक्त रविवारीच तोडू नये. तसेच आता त्या त्या वेळेला जी जी फुलं नाही मिळाली तर नारदांनी इंद्राला सांगितलेले आहे की मानसपूजा करून आपण मनाने जी जी फुले वाहू देवाला मानसपूजा करून ती खरे फुलं वाहण्या इतकेच आपले त्याच्या फळ मिळते आणि समाधान मिळते फुलं वाहिल्याचे. म्हणून मानसपूजा करायची आणि मानसपुष्प वाहून पूजा करायची. धन्यवाद.